सुरुवातीलाच एक महत्त्वाची आणि मोठी बातमी, कारण उद्या ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा केली जाणार आहे. उद्या दुपारी 12 वाजता युतीची घोषणा केली जाईल. संजय राऊत यांनी एक्स पोस्ट करत ही माहिती दिली आहे. ठाकरे बंधूंच्या युतीचा मुहूर्त अखेर ठरलेला आहे. उद्या दुपारी 12 वाजता पत्रकार परिषदेत ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा केली जाईल.
उद्धव साहेबांची तारीख आम्हाला जवळपास मिळालेली आहे. 10 जानेवारी ही आमची तारीख ठरलेली आहे. आम्ही 5 ते 11 मैदान बुक केलेलं आहे. उद्धव साहेब 10 तारखेला निश्चित संभाजीनगरात येतील. आणि आणखी एक 26 तारखेला माननीय आदित्यजी ठाकरे साहेब संभाजीनगरात येत आहेत. भव्य अशी मशाल यात्रा आम्ही काढून प्रचाराचा शुभारंभ संस्थान गणपतीला श्रीफळ वाढवून आम्ही माननीय आदित्य साहेबांच्या उपस्थितीत संभाजीनगर महानगरपालिकेचा नव्हे तर मराठवाड्यातल्या सगळ्या महानगरपालिकेचा श्रीफळ फोडणार आहोत.
माझं काय म्हणणं आहे की त्यांना त्यांची युती लखलाप, त्यांचं त्यांचं समीकरण लखलाप. आम्ही 51% मतं घेऊन जिंकणार आहोत, 2/3 बहुमतान जिंकणार आहोत. ग्रामीण महाराष्ट्राने या ठिकाणी महायुतीचं सरकारचं काम स्वीकारलं आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की एक प्रचंड बहुमताने, म्हणजे आतापर्यंतच्या भारतीय जनता पार्टीच्या इतिहासामध्ये म्हणजे प्रवासामध्ये जेवढं बहुमत मिळालं नाही तेवढं बहुमत या महानगरपालिका आणि येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये मिळेल. मला प्रचंड यावर विश्वास आहे, जनतेवर विश्वास आहे.
राज ठाकरे आहेत ते. मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगतो की राज ठाकरे हे आग्रही आणि तसेच हट्टी पण आहेत. जोपर्यंत जागेची बोलणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत महायुतीची घोषणा होणार नाही, हे तेवढं सत्य आहे. कोणत्या जागा दिल्यात, काय दिल्यात, मग एकदा महायुती त्यांची आघाडी झाली नंतर मग आता कोणत्या जागा द्यायच्या त्याच्यावर खल होणार आणि असलेला वेळ जो शॉर्ट पिरियड आहे त्याच्यामध्ये जर नाही झालं तर पुन्हा नाचक्की होण्या टाळण्यासाठी हे पूर्वी ते जागेचं वाटप करतील, नंतरच महाविकास आघाडी वगैरे जी आहे त्यांची त्या युतीची घोषणा होईल.
ही युती जी आहे शिवसेना उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यामध्ये युती तर झालेलीच आहे, फक्त जागा वाटपावर शेवटचा काल रात्री पूर्ण झाला. आता राज आणि उद्धवजी यांनी एकत्र येऊन या संदर्भात जो काही जागा वाटपाचा फॉर्म्युला किंवा इतर काही गोष्टी आहेत त्या संदर्भात त्यांना घोषणा करणं तेवढं बाकी आहे.
तर अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी, ठाकरेंची शिवसेना आणि मनसे जागा वाटप नंतर जाहीर करेल, मात्र उद्या 12 वाजता युतीची घोषणा केली जाणार आहे. थेट जाऊयात, आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. श्रेयस, जागा वाटपाची समीकरणं काय ठरली आहेत?
खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो तर जागा वाटपाचे समीकरण अजूनपर्यंत ठरतच आहेत, कुठल्याही क्षणी ते ठरतच राहणार, कारण अजूनपर्यंत जागा वाटप हे कंटिन्यू सुरू आहे. हा प्रोसेस जो आहे तो अजून संपलेला नाही असं अनेकांचं म्हणणं आहे. अनेकांचं चर्चा आणि सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आपल्याला कळलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी आता तेढ निर्माण झालाय त्या त्या ठिकाणी तेढ का निर्माण झालाय, तर जिकडे खऱ्या अर्थानं 6 जागा जर असतील तर त्याच्यातल्या 3 जागा जिकडे प्रामुख्याने मराठी भाषिक बहुल भाग आहे तिकडे 3 जागा ज्या आहेत ते मनसेला दिल्या जातात, 3 जागा हे शिवसेना ठाकरे गटाला दिल्या जातात. आता तिकडची पॉवर जी आहे ती शिवसेना ठाकरे गटाची जास्त असेल तर शिवसेना ठाकरे गट घेतील, मनसेची असेल तर मनसे घेईल. मात्र या सगळ्या गोष्टी जरी पाहायला गेल्या तरी हा प्रोसेस अजूनही सुरू आहे. म्हणजे जर आपण बघू शकतो तर युतीची घोषणा उद्या होत असेल तर ती फक्त आणि फक्त युतीचीच घोषणा होईल. जागा वाटप वगैरे काय जे झालंय किंवा कुठला फॉर्म्युला कुठला कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरला हे कुठल्याही क्षणी उद्याच्या या पूर्ण पत्रकार परिषदेत किंवा मोठ्या मेळाव्यात किंवा भव्य पत्रकार परिषदेत कुठल्याही गोष्टी सांगण्यात येणार नाही असं आपल्याला कळलंय.
बरं
मात्र जर बघितलं गेलं तर संजय राऊत यांनी त्या दिवशी पण म्हटलेलं आणि ते आज पण आहे, कारण उद्या वाजत गाजत खऱ्या अर्थानं ही गोष्ट होणार आहे. तर होणार कुठे हा मोठा प्रश्न डिक्लेअर झालाय. जर आपण हे प्रश्न निर्माण केला की NSCI डोमचं नाव हे चर्चेत होतं तर NSCI डोममध्ये खऱ्या अर्थानं पत्रकार परिषद भव्य होईल का हा मोठा प्रश्न आता उभा राहिला आहे. ते ठिकाण असेल का, कारण तोच ठिकाण विजय मेळावाचा होता. विजय मेळावा ऐतिहासिक ठरला ठाकरे बंधूंच्या आयुष्यात, कारण अनेक वर्षांनी ते दोघं एकत्र एकाच मंचावर आलेले आणि तेच खरं तर इतिहास पुन्हा एकदा या निवडणुकीत महानगरपालिकेचा ठरणार आहे का. मुंबईचं राजकारण आता वेगळ्या लेव्हलला लिहिलं जातं हेच आपल्याला पाहायला मिळतं, कारण कुठे ना कुठे ठाकरे बंधू आता मुंबई मराठी माणसांनी एकत्र येताना पाहायला मिळत आहेत. आत्ताच्या घटकेला राष्ट्रवादी साथ देणार का, कुठली सीट कोणाला मिळणार, मोठा भाऊ कोण छोटा भाऊ कोण हे अजूनपर्यंत कुठल्याही गोष्टी आपल्याला कळलं नाही आहेत. मात्र युतीची घोषणा उद्या होणार आहे आणि ह्याचा एक्सपोस्ट थेट संजय राऊत यांनी केलेला आहे कस्तुरी, आणि त्यामुळे कुठे ना कुठे आता मोठ्या प्रमाणावर चर्चा ज्या आहेत ते सुरू झालेल्या आहेत. तर्कवितर्क जरी लावले गेले तर आजही शिवतीर्थावर आपण पुन्हा एकदा बघूया, शिवतीर्थावर ही बैठक.
बरं श्रेयस, तुम्हाला थोडं थांबवते कारण मनसेचे नेते जे आहेत संदीप देशपांडे या युतीच्या घोषणेनंतर त्यांची देखील प्रतिक्रिया आली आहे, ती पण आपण आधी जाणून घेऊया.
मला असं वाटतं युती घोषणा काय ओपन सिक्रेटच आहे, त्याच्यामध्ये काही विषय नाहीये. पण अजून काही जागांवर आमचे नेते मंडळी चर्चा करतायत, ती चर्चा चालू आहे आणि चर्चा झाली की युती तर झालेलीच आहे, होण्याच्याच मार्गावर आहे. ऑफिशियली त्याची घोषणा सन्माननीय राजसाहेब योग्य वेळी करतील.
परंतु संजय राऊत मात्र आज कार्यक्रम होणार आहे, भव्य कार्यक्रम होणार आहे असं रोज.
तर शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्या मनीषा कायंदे आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत. मनीषाजी, आता मुंबईमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र आली आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवरती, तुमच्या शिवसेनेवरती याचा काय परिणाम होऊ शकतो?
खरं तर या दोन्ही लोकांना विचारलं पाहिजे की ते वेगळे का झाले होते? मराठी लोकांच्या हितासाठी वेगळे झाले होते का? आणि आता ते एकत्र येतात, ते कोणासाठी एकत्र येतात? स्वतःसाठी एकत्र येत आहेत असंच लोक तुम्हाला उत्तर देतील.
म्हणजे फक्त
परंतु मुळात म्हणजे यांनी कोणाचं भलं होणार आहे? आज हे तिन्ही नेते जे आहेत, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, आम्ही विकासाचं राजकारण करतोय. म्हणूनच नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये हे कुठेही बाहेरही फिरकले नाही, कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं. आणि म्हणजे राज ठाकरे साहेबांना तर आम्ही सल्लाच देऊ की सावध राहा म्हणून, कारण युती निवडणुकीपूर्वी ते युती करतात, परंतु निवडणुकीनंतर युती धर्म पाळत नाहीत उद्धव ठाकरे साहेब, त्यामुळे त्यांच्यासाठी धोक्याची घंटा पण असू शकते.
पण आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत, तर कुठल्या जागा अशा आहेत जिकडे एकनाथ शिंदेंना फटका बसू शकतो असं तुम्हाला वाटतं? जरी स्वार्थासाठी एकत्र आले असं तुमचं म्हणणं आहे.
नाही बघा, लोक आता हुशार झाले आहेत. लोक केवळ इमोशनल कार्ड प्ले करून काही उपयोग नाहीये. लोकांना आपल्या मतदारसंघात आज माननीय एकनाथजी शिंदे यांनी पूर्ण मुंबईचा कायापालट करण्याचा त्यांनी जो विडा उचलला, तर त्यामध्ये आपण पाहतो की पुष्कळ मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये प्रगती झालेली आहे. लोक आता जे येतात त्यांना एक वेगळी सुंदर मुंबई बघायला मिळते आहे, खड्डेमुक्त.
पण
तर हे लोकांना हे हवंय ना, कारण नुसतं तुम्ही इमोशनल कार्ड खेळून काय होणार? आज मराठी माणसाला न्याय कोणी दिला? पागडीमुक्त मुंबई करण्याचा ध्यास घेतलाय, ओसीच्या रखडलेल्या 20,000 बिल्डिंगचा त्याच्यावरही तोडगा काढलेला आहे. मराठी माणूस मुंबईत राहावा यासाठीच हे सगळे प्रयत्न आम्ही करतोय, नुसत्याच गप्पा मारत नाहीये.
आता उद्या दुपारी 12 वाजता या दोघांच्या युतीची घोषणा होईल, पण यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा पडलाय का?
नाही, महाविकास आघाडीमध्ये बघा, त्यांनी तेव्हा बिनशर्त पाठिंबा दिला होता राज ठाकरेंनी, आणि नंतर विधानसभेला तर त्यांनी त्यांच्या मुलाला उभं केलं होतं, लढवलं अमित ठाकरेला, तेव्हाही आपण पाहिले की काय त्याचे परिणाम झाले. सगळ्याच गोष्टी काही बोलून दाखवायची गरज नाहीये, लोक सुज्ञ आहे, लोक ओळखतात.
बरोबर, पण आता काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिलाय, पण ठाकरेंची शिवसेना काँग्रेसला असं सांगते की नाही, आपण महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढू. काँग्रेस या ठाकरेंच्या शिवसेनेच्या विनंतीला मान देईल का?
आता त्यांना त्यासाठी सोनिया गांधींशी बोलावं लागतंय, काय करणार, दुर्दैव आहे ना. सोनिया गांधीच्या परमिशन शिवाय काहीच होऊ शकत नाही, राहुल गांधींच्या परमिशन शिवाय काहीच होऊ शकत नाही, त्यासाठी त्यांना दिल्लीला जावं लागेल.
पण फक्त ठाकरे बंधू निवडणूक खेचून आणतील?
आम्हाला हसत होते ना दिल्लीला जातात म्हणून.
मनीषाजी, ठाकरे बंधू फक्त निवडणूक खेचून आणतील का महाविकास आघाडीतून बाहेर पडून, की राष्ट्रवादी शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे ती मनसेसोबत आणि ठाकरेंसोबत राहील?
बघा, आता सगळ्याच तुमच्या प्रश्नांची काही आजच उत्तरं मिळतील असं नाही, आपण बघूया ना उद्या काय होतंय, परवा काय होतंय, बोलूया.
बरं,
अजून पुष्कळ महिना पडलाय आपल्याला बोलायला.
नक्कीच. धन्यवाद मनीषाजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधला, तुमची प्रतिक्रिया मांडली त्यासाठी. शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्या मनीषा कायंदे आपल्या बरोबर बोलत होत्या. उद्या दुपारी 12 वाजता ठाकरेंची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोघांची युतीची घोषणा केली जाईल. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. श्रेयस, शिवडीच्या जागेचा जो मुद्दा होता त्याचा निकाल लागला, तो एक जागा वाटप हा कळीचा मुद्दा असतो. मात्र जसं असं म्हणणं सुरू आहे की जागा वाटप अजून थेट निश्चित झालेलं नाहीये, उद्या फक्त युतीची घोषणा होईल. मग जागा वाटपाचं घोडं नेमकं अडलंय तरी कुठे, कुठल्या जागा अशा आहेत?
अनेक ठिकाणी आपण बघू शकतो कस्तुरी, अनेक ठिकाणी, या अनेक ठिकाणामधून कुठलं कुठलं ठिकाण आहे, जर शिवडीचं जरी आपण बघू शकतो, शिवडीची जागा जरी आपण बघू शकतो तर सॉल्व्ह झालेली आहे. मात्र विक्रोळी आहे, भांडूप आहे, दादर आहे, माहीम आहे, या ठिकाणी पण खऱ्या अर्थानं मराठी बहुल भाग आहे. एक गोष्ट आपल्या प्रेक्षकांनाही सांगावी लागेल आणि स्वतः पण समजून घ्यावी लागेल की महत्वाची गोष्ट आहे की इतक्या वर्षापर्यंत मनसे आणि शिवसेना हे एकमेकाच्या विरोधात लढलेले लोक आहेत, त्यामुळे त्यांचे जे वोटर्स आहेत, त्यांचा वोटर कॅडर आहे तो सेमच आहे आणि या कारणाने कुठे कुठे सिमिलर कॅडर असल्यामुळे आता त्यांचा निर्णय जो आहे तो घ्यावा लागेल, कारण इच्छुक दोन्ही प्रकारे आहेत, म्हणजे शिवसेना ठाकरे गटाला पण इच्छुक आहेत, मनसेला पण इच्छुक आहेत. मागच्या अनेक वर्षांपासून निवडणुकाच झालेल्या नाहीये, त्यामुळे कुठे ना कुठे जर आत्ताच्या घटकेला शिवसेना ठाकरे गटाला पण निवडणूक लढायची असेल किंवा मनसेला पण निवडणूक लढायची असेल, दोघांनाही फ्रॉम the alphabet ए सुरू करावं लागेल आणि तेच कारण आहे कुठे ना कुठे. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टीकडे एक बारीक लक्ष दोन्ही पक्षप्रमुख म्हणजे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे देत आहेत आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे देताना दिसत आहेत. महत्वाची गोष्ट काय की आताच्या घटकेला कोणाला किती सीट शेअरिंग मिळणार आहे. काँग्रेस यांनी थेट सांगितलेलं आहे की आम्ही स्वबळावर लढणार आहोत, त्यामुळे कुठे ना कुठे काँग्रेसचा विषय संपलेला आहे. आता जर ठाकरे बंधूला एकत्र यायचं असेल तर ठाकरे बंधूमध्ये सगळ्यात जास्त सीट्स शिवसेना ठाकरे गटाला मिळतील, पण जर मनसेला जेवढे सीट्स मिळत आहेत ते कुठे कुठे आणि कोणते मिळत आहेत हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे आणि ते चर्चामार्फत आपल्याला कळत आहे. आताच्या घटकात जसं मी तुम्हाला सांगितलं, मराठी बहुल भाग जो आहे तिकडे मनसेची पण मागणी जर आपल्या समजा तिकडे 6 जागा आहेत तर आम्हाला 50-50 रेशो व्हावा तिकडे, अशी मागणी देखील मनसेच्या नेत्यांमध्ये आहे, मनसेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आहे. आणि जर ते घडत नसेल तर मग त्याच्यातून मार्ग मनसे अध्यक्ष राज ठाकरे कसा काढतील किंवा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे कसा काढतील आणि मग त्या कॅडरला कसं काय खुश ठेवतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र उद्याचा घोषणा जी आहे ती सगळ्यात जास्त महत्वाची आहे, कारण उद्या घोषणानंतर जो एक चित्र निर्माण होणार आहे ते निर्माण होणारे चित्र सगळ्यात जास्त महत्वाचं आहे आणि ते चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरं श्रेयस, तुम्हाला थोडं थांबवते.
आपण बघू शकतो
भाजपचे नेते प्रवीण दरेकर जी आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. प्रवीणजी, ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, उद्या ते युतीची घोषणा करतायत.
त्यामध्ये काही नवीन आहे असं वाटायचं कारण नाही. गेले अनेक दिवसापासून त्यांनी एकत्रित येण्याचं त्या ठिकाणी ठरवलंय आणि तशा दिशेने त्यांची वाटचाल सुरू होती. आता दोघांसाठी पण ती अपरिहार्यता आहे. दोघांच्या पक्षासाठी सुद्धा, पक्षाच्या अस्तित्वासाठी सुद्धा एकत्रित येऊन आपल्या हाती काय लागतंय अशा प्रकारचा प्रयत्न करणं एक राजकीय पक्ष म्हणून स्वाभाविक आहे. आणि त्याच्यामुळे फार ताणतणाव होता, युती होणार नाही आणि युती झाले असं अजिबात नाहीये.
आणि दोन्ही पक्ष जरी एकत्रित आले, आपण नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये निकाल बघितलात की महायुतीला सपशेल त्या ठिकाणी जनाधार राज्यातल्या जनतेनं दिलेला आहे आणि महाविकास आघाडी
दरेकरजी, भाजपला हरवायचं म्हणून ठाकरे बंधू एकत्र आलेत मुंबईमध्ये.
सोडल्या तर पूर्णपणे हा काय
भाजपला हरवायचं, भाजपची मतं आहेत ती खेचायची.
ठीक आहे ना, आता भाजपना हरवायचा ते निश्चय करू शकतात, पण हरवायचं की नाही हरवायचं ते मुंबईकरांच्या हातामध्ये आहे आणि मुंबईकर भाजपला हरवणार नाहीत, कारण मुंबईकरांचा विश्वास माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विकासाच्या भूमिकेवर त्या ठिकाणी आहे. मुंबई ज्या पद्धतीनं बदलते, शिंदे साहेब पण नगर विकास मंत्री म्हणून ज्या पद्धतीनं या ठिकाणी लक्ष घालतायत, यावर त्या ठिकाणी महायुती म्हणून मुंबईकरांना हवी आणि त्याच्यामुळे ते आम्हाला हरवायचा निश्चय तर करणारच.
बरं.
ते काय आम्ही जिंकावं अशी त्यांची अपेक्षा असणार, पण मुंबईकर आम्हाला जिंकवतील आणि त्यांचा निश्चय आमच्यासाठी महत्वाचा आहे.
बरं बरं
मुंबईकरांनी निश्चय केलाय की महायुतीला या ठिकाणी मुंबईच्या विकासासाठी आणि एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर पुन्हा उभं करण्यासाठी महायुतीलाच मुंबईकर साथ देतील, आशीर्वाद.
बरं बरं. नक्कीच दरेकरजी, तुमचा मुद्दा लक्षात आला. धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी. यानंतर आपल्याकडे जोडले गेलेले आहेत किशोरी पेडणेकरजी, ठाकरेंच्या शिवसेनेच्या त्या नेत्या आहेत. किशोरीजी, उद्या युतीची घोषणा होतीये, पण जागा वाटप उद्या घोषित होणार आहे का?
आत्ताच संजय राऊतांचं ट्विट आम्ही पाहिलंय आणि तुमच्या माध्यमातून पण कळतंय. ज्या अर्थी संजय राऊतांनी उद्या 12 वाजताची वेळ दिली आहे, आमची युती दोन ठाकरे बंधूंची ही 12 वाजता डिक्लेअर होते. याचा अर्थ बऱ्यापैकी ज्या सीट आहेत देण्याच्या घेण्याच्या त्यामध्ये बऱ्यापैकी समझोता झालेला दिसतोय. आणि त्यामुळे मनसैनिक असतील किंवा शिवसैनिक असतील, मतदार असतील आमचे, आनंद वाटतोय.
बरं, पण जागा वाटप मध्ये शिवडीची जागा होती तिथं सुटलेली आहे, त्याचा जो घोळ होता तो पूर्णत्वाला गेलेला आहे. पण अशी कुठली जागा आहे जी तुम्हाला वाटते ज्या जागेवरून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये दुमत असेल?
नाही, आम्हाला म्हणजे आमच्या पहिल्या फळीतल्या नेत्यांनंतर कोणाला काय वाटतं याला काही इम्पॉर्टंट नाही. पहिल्या फळीतले नेते आणि उद्धवजी आणि राजजी त्यांच्याकडचे पण पहिल्या फळीतले नेते हेच ठरवतात आणि बाकी सगळ्यांनी फॉलो करायचं असतं.
बरं किशोरीजी, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी.
त्यामुळे आता उद्या दुपारी 12 वाजता ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होतेच, मात्र त्याबरोबर जागा वाटप देखील जाहीर होतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कारण ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी ही माहिती दिली आहे. उद्या दुपारी 12 वाजता ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होणार आहे. आता युतीची घोषणा आधीच झाली असं देखील म्हणता येते, कारण जेव्हा मराठी माणसाच्या हक्कासाठी NSCI डोममध्ये एकाच मंचावरती ठाकरे बंधू तब्बल 20 ते 21 वर्षांनी एकत्र आले होते तेव्हाच त्यांची युती झाली होती. फक्त अधिकृत घोषणा उद्या जाहीर होते, पण आता निवडणूक तोंडावर आहे आणि निवडणुकीमध्ये देखील बंधू एकच ट्रॅकवरती आहेत, पण उद्धव ठाकरे यांच्या मागे महाविकास आघाडी आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमधले जे 3 घटक पक्ष आहेत, ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस, यातल्या काँग्रेसनं मात्र स्वबळाचा नारा दिलाय.
मला असं वाटतं युती घोषणा काय ओपन सिक्रेटच आहे, त्याच्यामध्ये काही विषय नाहीये. पण अजून काही जागांवर आमचे नेते मंडळी चर्चा करतायत, ती चर्चा चालू आहे आणि चर्चा झाली की युती तर झालेलीच आहे, होण्याच्याच मार्गावर आहे. ऑफिशियली त्याची घोषणा सन्माननीय राजसाहेब योग्य वेळी करतील. तिढा नाहीये, तिढा कुठल्याही जागेवर नाहीये, पण शेवट तुमचा कार्यकर्ता कोण लढवणार, आमचा कार्यकर्ता कोण लढवणार आहे, त्याच्यामध्ये कोण जास्ती चांगला असेल का, याच्या संदर्भात चर्चा होत राहते. डेटा गोळा केला जातो, डेटा अनालिसिस केला जातो, या गोष्टीला थोडा वेळ जातो.
यानंतर आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढेजी. अतुलजी, तुमचं पुढारी न्यूजमध्ये स्वागत आहे. उद्या दुपारी ठाकरेंची युती घोषित होतीये, पण काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिलाय आगामी पालिका निवडणुकींच्या अनुषंगानं.
नाही, त्यांच्या पक्षाचा निर्णय ते घेतात आहे. आमच्या शुभेच्छा आहे दोघांनाही. आमच्या पक्षाचा निर्णय आमच्या पक्षाच्या नेत्यांनी घेतला, स्थानिक नेत्यांनी आणि वरिष्ठ नेत्यांनी. पण आजची बातमी ही नाही आहे. ही युती होणार आहे याची चर्चा अनेक दिवसाची सुरूच होती, जवळपास ते मार्गी पण लागलेलं होतं. आजची बातमी अशी असायला पाहिजे की महायुती फुटली. अजितदादांची राष्ट्रवादी आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी एकत्र आली म्हणजे महायुती फुटली, असं नाही का?
महाविकास आघाडी तुटली असं तुम्हाला म्हणायचंय का?
आज महायुती फुटली नाही का? हे महायुती फुटली ना, महायुती फुटली आहे आज, कारण की अजितदादा पवार हे महायुतीचे घटक आज शरद पवारांसोबत ते गेलेले आहेत.
पण ठाकरेंच्या शिवसेनेचे संजय राऊत आहेत, त्यांनी आता थेट दिल्लीत फोन केला आहे की काँग्रेस आमच्या बरोबर लढावं.
नाही, ठीक आहे, आता महाविकास आघाडीचे घटक आहेत उबाठा, त्यामुळे त्यांना तो अधिकार आहेच ना की वरिष्ठ नेत्यांशी दिल्लीवर जे आहे ती चर्चा करणे, त्यांच्या काही मागण्या असतील किंवा त्यांचं काही म्हणणं असेल तर ते वरिष्ठ नेत्याकडे मांडतील ना, त्याला अडचण काय आहे?
बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद अतुलजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी.
झाल्या महाराष्ट्रात ह्या अगोदरच्या निवडणुकांमध्ये. मला वाटतं घोषणा आधी झाली आणि जागा वाटप नंतर झाली ना. मग आमची युती अगोदर घोषित केली आणि जागा वाटप नंतर घोषित, त्यात काय बिघडलं?
आणि काही काही तुम्ही जे काही बातम्या लावतात की तानातानी आहे किंवा काय रुसवे फुगवे आहेत वगैरे, असे काही नाहीये. अतिशय खेळीमेळीने आणि सौहार्दपूर्ण वातावरणात चर्चा चालू आहेत. जिथे काही मराठी मतदार जास्त आहेत अशा काही ठिकाणच्या जागा ज्या असतात तिथे साहजिक आहे की दोन्ही पक्षांचं प्राबल्य आहे, तर दावे प्रतिदावे होतात. पण त्यातून दोन्ही बंधू जे आहेत ते दोघं भाऊ आहेत प्रथम, आणि ते त्यातून मार्ग काढून ती जी काही जागा वाटपाची जी काही हे आहे घोषणा आहे ती पुढे निघून जाईल, त्यात काही फार काही अडथळे निर्माण होणार नाहीत.
सर, आज तुम्ही सगळे मंडळी इकडे आलेला, मुंबईचे सगळे प्रमुख नेते होतात, मनसे अध्यक्ष राज ठाकरेसोबत तुमची बैठक सुद्धा पार पडली. या बैठकीत खऱ्या अर्थानं कुठला कानमंत्र दिला गेला, कारण पुढचं काम तुम्हाला सगळ्यांना
नाही, बैठक तो आमच्या रेग्युलर बैठकीचा भाग होता. ती बैठक पूर्वनियोजित होती, ती काय ऑल ऑफ सडन बोलवलेली नव्हती. तो दैनंदिन बैठकीचा भाग होता आणि निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने काय तयारी केली आहे, कशी तयारी चालू आहे असं साधक बाधक आढावा त्यांनी घेतला.
पण या सगळ्यानंतर असं पण सांगण्यात आलं की वाजत गाजत गोष्टी होणार आहेत असं संजय राऊत म्हटले. आज संजय राऊत यांनी एक्सपोज केली 12 वाजता. हा वेळ वाजत गाजत करण्याचा आहे का, एवढा वेळ मिळतोय का, कारण कार्यकर्ते सगळे एकवटले आहेत तिकडे आणि कुठे?
नाही, बघा, एक पहिली गोष्ट एक तर तुम्हाला सांगतो की अवधी कमी आहे, कारण आज तर ट्विट केलं आणि उद्या असेल तर अवधी कमी आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात ते सुनियोजित पद्धतीने प्लॅनिंग करून होणं शक्य नाही. परंतु कार्यकर्त्यांमध्ये उत्साह जास्त आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह इतका दांडगा आहे की ते जरी तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली तरी ती भव्य दिव्य प्रेस कॉन्फरन्स होईल.
खूप खूप धन्यवाद बातचीत केल्याबद्दल. तुम्ही बघू शकता एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 12 वाजता उद्या युतीची घोषणा होणार, ती भव्य घोषणा आता ती कुठे होणार, केव्हा होणार, मात्र उत्साह मात्र मनसेच्या नेत्यांमध्ये सुद्धा पाहायला आपल्याला मिळतोय. आम्ही सोशल सावंत, pudhari news, Mumbai.
बिलकुल, ज्या अर्थी माननीय संजय राऊत साहेबांनी उद्या 12 वाजता उद्धव साहेबांनी राज साहेबांचा फोटो काढून ट्विट केलंय, याचाच अर्थ जे महाराष्ट्राला महाराष्ट्र उभा महाराष्ट्र ज्या बातमीची वाट बघतोय ती बातमी मला असं वाटतं उद्या 12 वाजता या महाराष्ट्राला मिळेल. तमाम मराठी माणसाची एकजूट माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये संघर्षच पाचवीला पुजलेला आहे आमच्या, तो करत राहू. कारण या महाराष्ट्राचे लचके तोडणारे, महाराष्ट्रावर अन्याय करणारे, मुंबई महाराष्ट्रातून तोडू पाहणारे या लोकांना धडा तर शिकवावा लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं उद्याची घोषणा संजय राऊत साहेबांनी आपल्या समाज माध्यमातून केलेली आहे. महाराष्ट्र या बातमीची वाट बघतो.